नमस्कार, माझं नाव प्रशांत तुकाराम राऊत, राहणार पिटकेश्वर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्तर झिरो सहा. माझी बाग आहे पाऊण एकरावरती, चारशे झाडं आहेत पेरूची. झाडाची तीन चार वर्ष झाडं झालेले लावलेली आहेत. तर मी गेल्या वर्षी अ, माल फुगवण्यासाठी अ, झिरो चोवीस चोवीस आणि सुपरवरा हे मी सोडलं होतं. मला गेल्या वर्षी खूप छान रिझल्ट वाटला. रिझल्ट वाटल्यामुळे मी आत्ता बी ह्या वर्षी बी मी ते सोडलेलं आहे. मला रिझल्ट एकदम छान वाटल्यामुळे मी वापरलेला आहे.
काय काय रिझल्ट दिसून आले तुम्हाला?
रिझल्ट मला मालाची साईज आणि चकाकी आणि ग्लेजिंग हे अप्रतिम येतं या फळावरती आणि चांगला क माल निघतोय त्याने.
हां. हां. बरं. मग तुमचं जे फोम लावल्यानंतर तुम्हाला जो पिरियड राहायचा दोन महिन्याचा, त्यामध्ये
हां, दोन महिन्याचा पिरियड राहायचा, तो आता दीडच महिन्यात माझा माल येतोय थोडा आणि साईज बी होती.
तो पण लाव साईज पण होते.
हां, साईज बी चांगली होती.
चांग बरं, तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगाल याबद्दल?
नाही, याबद्दल एक नंबर आहे. प्रोडक्ट एक नंबर आहे. प्रोडक्ट एकदम छान आहेत.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.